नमस्कार मंडळी, आज आपण आलो आहोत पलान साईडला. या ठिकाणी कळमजाईचं जे मंदिर आहे त्या ठिकाणी आपण आलेलो आहोत. तो परिसर बघायला आज आपण आलेलो आहोत. चला बघूया आपण कळमजा परिसर आणि कळमजा देवीचं मंदिर. कळमजाईचा मंदिर दर्शन घे आलो आता. गोण्या घेऊन आलता ना तो सिमेंटच्या. <laughs> बोले ना फोड. थांब थांब, इकडून जातो मी. राजू ठीक आहे, नारळ फोडितोय आता. काम झालाय, पाणी गेलं रे काय आटून? चला नारळ तरी खाया भेटेल आता. गाराटलंय पाणी आहे पुरा बाहेर. कळमजाईचा मंदिर आहे इथं. संजूभाई, राजूभाई, राजू मामा संजना मोळ पहिला आता काढायला चालू आहे भाऊ. निबार मोळ आहे ना? कधी काढला होता मोळ? यंदा याची चालवा होता का? राजू मोळ काढणार आहे बरं का आता. त्या दिवशी राजूला मोळ काढायला नेलता. राजू काही हिंमत करी ना भाऊ. ते नाही बारे ना राजू. तेव्हा तसं जास्त लागेल त्याला काढाय. संजूबाई ना मोळ पाहिलाय बाई इथं. पा मोळ कोण काढणार रे राजू? मोळ काढीत आहे संजय आता. शूटिंग काढीत आहे बोल्या.
चावत आहे मोळा. म्हणजे टेक्निक आता दुकाट काढून.
आता नाही निघायचं.
<laughs> फुक मंतर मारले आता.
आणि मागून.
आता चावणार नाही. तरी आले पाहिजे एक माशी.
का उठणार नाही संजय? हा, मी काय तू हा?
इथे साईडला आता.
तूच काय चढले बरं का संजय? आता तूच काय चढली, मग किती माशा उठायच्या.
खांदा दिसत आहे बा.
खांदा असेल त्याला मी
आता उठल्या बरं का.
खांदा खांदा असेल त्या.
नुसता खांदे काढला बा संजय ना.
नुसता खांदा खांदा का कमरा.
पावसाळ्यात विशेष म्हणजे मोळाली पोळाच राहत नाही.
हा हा, पोळाच राहत नाही का खांदा राहत नाही.
काय राजू? मोळ पोळा करीत नाही, फक्त खांदाच करीत आहे. या पा एवढा निभार नुसता खांदे.
आहे ना.
हा संजू बाय ना काढला बा
चलो.
निभार मोळ.
खांदे पण हा बरे बरे की.
बऱ्यापैकी म्हणजे भरपूर मोद आहे ना.
मग मोठा मोठा हा खांदे पण.
डायरेक्ट लिपेले खांदा. आता मोद खाऊया. मोळा काढला आता, पाणी पडून गेलंय, सगळं पाणी साचलंय. वातावरण एकदम मस्त वाटत आहे, मस्त वातावरण झाल्यावर. परत आता त्या मंदिराकडे चालू आहे. मंदिरापासून भाजी शोधित शोधित आता जायचंय पुढं.
येऊ काय म्हणतोय नको म्हणून.
नको नाही, बाहेर झालं.
धर रे इकडं पडलंय रे.
जोरात पाणी होऊन गेलाय पाऊस.
जुरा धबधबा. पाणी आता इथं जेवण भाकर आणि भाजी आणली, त्याच्याबरोबर मोद खाया. आता सगळी गँग बसली.
संजय ना फोड त्या.
संजय रे भाऊ, हिना खाली बस.
खाली बस संजय, येऊ दे.
धर ना.
एवढंच आपल्या आयुष्यात राहील, आपण मरून गेलो आपल्या आवडा माहिती ना राजू.
धर ना इकडे.
आता तुम्ही या पुढे.
या राजूला सांग. त्या बीडला काय आला?
गिरे घ्या ना, माझी म्हणते
इथंच आता मोद आणि चपाती याचा आस्वाद घेताना
मंदिरात.
कळमजाई देवीच्या मंदिरातच. बाहेर पाऊस होता त्याच्यामुळं राजू भेटला बा पानावर.
पडद्याचा बाणो. वाटका काढा काढा म्हणजे बाणाना.
चपाती मोद कशी लागत आहे रे? मस्त आहे ना?
मला टाकला.
ते तर काय
राजा तर काय कायम खाता असेल.
तर काटा पाहिजे, काटा ते.
मस्त. मंदिरातून नाश्ता करून आता पुढं भाजीच्या शोधात आम्ही इकडं पुढच्या मोड्याला निघालोय आता पंधाऱ्याच्या दिशेने जाऊया बरं पुढं आपण. भाजी भेटले, अजून शोधायचे, बाकी चालत वर तिकडं, असंच वर जायचे. इकडं आलतो आंब्याक, हे बघा इथं आंबा आला, जरा साकांचा आस्वाद घेतला. आता परत मागं जायचे या दिशेला. हा बघा आंबा, भरपूर आंबे आहेत वरती. काही साका खाल्ल्या आम्ही. आता चाललो परत मागं जायचं इकडं. चालले आहेत एक एक वराईचे ठोंब उतरून आलेत. यावेळेस पेरणी करायला पण चान्स भेटला नाही. चिलाची भाजी उतरून आले. बघा चिल, पपईचा आस्वाद घेताना <laughs> चांगली आहे का? ती जरा कच्ची होती ना. पपई घेतली, पपईचा आस्वाद घेताना आता बरी आहे. संजय वरून का आता माग करवंदा पे ना,
कारण नाही चांगली.
खाली इथं खेकड दिसले, तिच्या पोटामध्ये पिल्लात.
गाडं दाखवू.
म्हणजे पिल्ला ती ती पिल्ला सोडाय आता कुठेतरी पाण्याच्या शोधात चालले. तिला आपण कुठेतरी पाण्यात सोडून देऊ. पाणी भेटत नाही इथं.
इकडे जरा
इथं अशी सोडून देऊ आपण. गेली धावामध्ये, पिल्ला सोडून देईल ती नंतर. आता गँग चालेल इकडं आता भाजीच्या शोधात. <laughs> पुराणी बार कापदार भेटलाय.
सोडू काय?
काय काय नाही बारे.
तुला
गावाच्या गावात.
पिलात नाही रे.
हा पिल्ला.
बारीक कापदार आहे का? गाला येत नाही किती टाइम गळ टाकून.
धरला बरं राजानं कापदार.
बऱ्याच सोडला पण बरं का त्या पिला.
पिल्ला सोडली आता सगळी.
तुला नाही ना झाली भाऊ.
हा मग पाण्याचा झुरा. कारव्यांची शिरड गेले काय कारव गेले ते. कुडूची भाजी इथं खुडून घेतली. आता इथं बरीच कुरडूची भाजी भेटली, खुडून घेतली. वर डोंगराला परत धुकात जमा झालाय, परत पाणी येऊ शकतंय. आता निघायला लागेल हळूहळू परतीच्या दिशेने. मोठमोठं रेट आहेत ते घ्यायला आलो. इथे इथं खाली आहेत, खाली चित्रुकाची भाजी आहे सगळीकडे. हे बघ इथं मोर पहिले आता
थांब, इकडे ना करतोय मग.
कोणता नंबर आहे?
ते का माश्या जात्यात आता. गँग जाते, कोण जाते काढा.
गेला तो काढणार.
काढा रे भाऊ, इकडे बघा भाजी, इकडे भाजी.
कोणता नंबर आहे तो?
इथं आतमध्ये मोर आहे या हॉलमध्ये.
काढत आहे ना त्या.
नको त्यांना.
थांब, पुढं मोर आहे.
या तोड ना.
हा हे पहा, इथं आतमध्ये मोर आहे.
हिरा का मागला लागलो कोयता.
आता आपण थोडा मागं जाऊ. काढणारी गँग पुढे आले आता. राजा एकीका फोन बोलत आहे, एकीका मोर काढीत आहे. मोर काढा गेलाय. काढ रे भाऊ. काढली बा एक हिरी.
मोठा रे ते.
एवढीच हिरी निघाली.
हा मग.
सगळीकडे दुकट आले आता. मोरीला काय भेटला नाही काही, आताच बसेल होती वाटतं. आता परत भाजी शोधत शोधत आता गावाकडे जायचे घरी. ही तेरेची भाजी इथं आहे. तेरेची पानं आहे ते बघा ही. तवर आहे तेरेची भाजी. हे बघा.
अवघड रस्ता, माकड वाट. याने खाली जायचंय. खाली उतरता भाग आहे एकदम आणि वरतून वाट, तिला म्हणतात माकड वाट. इथून नेहमी माकड जातात येतात आणि खाली एकदम उतरता. माकडा आवाज करतात याचा अर्थ वाघ आहे तिथं. वाघ काय दिसत नाही गड्यांना, कुठेतरी झाडांमध्ये असेल. हा माकड वाटेचा रस्ता. इथं छोटीशी गुहेसारखं आहे, जास्त पाऊस जर आला तर थांबू शकतो. संजय काय खातो ते पुढं माकड वाट सरळ हिरवगार मस्त दिसतंय. जागीच खाली उतार.
ते कुठे वाघ दाखव. कुठं राहते राजू?
वाघ पाय आलतो पण काय वाघ दिसला नाही. इकडे असेल कुठं झाडांमध्ये, या झाडांमध्ये कायम वाघ राहते.
संजयच्या पंधरा कोण येत नाही.
हाय मस्त धबधबा राहते पण अजून पाणी नाही,
संजय, तू इथंच होता ना?
एवढा पाऊस नाही झाला.
इथंच होता ना खेकडदार आहे. कुठे भेटत होता? हा हा, कपारात का?
इकडं गाव, गावाच्या जवळ आलं आता. सगळ्यांनी पकी भाजी भरून घेतली बा.
पिशा भरून भाजी.
कळमजाईचा परिसर आणि रानभाज्या याचा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा.